हरि ओम. महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश वपुः श्रीमान मेयात्मा महाद्रिदृक्. विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक 32 आणि नाम आहे 173 महाबुद्धी ही महान बुद्धिमान प्रगल्भ बुद्धिमत्ता कुशाग्र. ओम एकदंत महाबुद्धी सर्व सौभाग्यदायकः सर्वसिद्ध करो देवो गौरीपुत्र विनायकः. गणेश व सरस्वती यांना बुद्धी प्रदान करणाऱ्या देवता मानल्या जातात. स वै महाभागवतः परीक्षेद्येनापवर्गाख्य बुद्धी ज्ञानेन वैयासकी शब्दितेन भेजे खगेंद्र ध्वजपादमूलम. भागवत 1.18.36. भगवंतावर परम प्रेम असणाऱ्या महाबुद्धिमान परीक्षिताने श्री शुकदेवाने केलेल्या ज्या ज्ञानाच्या उपदेशाने मोक्ष स्वरूप भगवंताच्या चरणकमलाची प्राप्ती करून घेतली, आपण ते ज्ञान आणि परीक्षिताचे परमपवित्र उपाख्यान याचे वर्णन करा. प्रलयाच्या वेळी ब्रह्मदेव झोपी जातात तेव्हा सृष्टीरचनेचा त्यांना विसर पडतो, तेव्हा महाबुद्धिमान परमात्मा त्यांना परत सृष्टीरचनेचे ज्ञान देतो. ब्रह्मदेवाचे सनकादी चार मानसपुत्र ब्रह्मदेवाला सृष्टी संबंधी प्रश्न करतात, तेव्हा ब्रह्मदेवाला न सुचल्यामुळे तस्याहं हंसरूपेण सकाश गमम तदा. भागवत 11.13-19. प्रत्यक्ष महाबुद्धी ही भगवंत हंसरूपाने उपदेश करतात, तीच हंस गीता होय असे विष्णूच महाबुद्धी आहे. 174 महावीर्य. हा महावीर्य म्हणजे माया आहे, ज्याचे महान वीर्य आहे असा परमात्मा. अनंत वीर्या मितविक्रमस्त्वं सर्वं समाप्नोषि ततोसि सर्वः. गीता 11.40. आपले वीर्य महान, अमोघ, अनंत आहे. श्रीकृष्ण हे सर्व बलांचे, शक्तीचे स्वामी आहेत. सर्व चराचराला आपणच निर्माण केले आहे. यो यम तवागतो देव समीपम देवता गणा स त्वमेव जगत्स्रष्टा यतः सर्वगतो भवान. विष्णू पुराण 1.9.69. पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यस्य गुरुर्गरीयान. गीता 11.43. अनंत ब्रह्मांडातले स्थावर जंगम प्राणी या सर्वांना उत्पन्न करणारे आणि त्यांचे पालन करणारे पिताही आपणच आहात. मम योनिर्महद् ब्रह्म तस्मिन् गर्भं ददाम्यहं संभव सर्वभूतानां ततो भवति भारत. गीता 14.3. सर्व योनिषु कौन्तेय मूर्तयः संभवन्ति याः तासां ब्रह्म महोद्योनिरहं बीजप्रदः पिता. गीता 14.4.
84 लक्ष योनीत शरीर उत्पन्न होण्याची जी स्थाने आहेत आणि त्या सर्व योनींचे उत्पत्ती स्थान मूळ प्रकृती आहे. त्यामुळे प्रकृतीमध्ये जीवरूपी महावीर्य बीज स्थापन करणारा पिता मी आहे. जे उपजे आणि नाशे ते माया अवशे दिसे, येरवी तत्वता वसू जे असे ते अविनाशची. ज्ञानेश्वरी 2:105. हा प्रकृतीचा नियम आहे, पण मी अनादी अनंत असल्याने सृष्टी निर्मितीसाठी माझे महावीर्य मी पुन्हा प्रकृतीत पुन्हा स्थापन करतो, असे विष्णूच महावीर्य आहेत. 175. महाशक्ती, महान सामर्थ्यवान, मूळ शक्ती, मूळ प्रकृती, विश्वाचा रचनाकार, आदिशक्ती, ब्रह्मशक्ती, परमशक्ती, अफाट शक्ती, जोम, प्रचंड ताकद, बल, शक्तिस्त्रोत, चैतन्य, चित्तशक्ती, force, vital power, great power, super strength. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. महालक्ष्मी च विद्महे सर्वशक्तीं च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्. सर्व शक्ती हीच आदिमाया. पिंडी ते ब्रह्मांडी. आपण पिंडी आपल्या देहापासून बघू. शरीराच्या प्रत्येक हालचालीसाठी शक्ती लागते. उदाहरणार्थ उठणे, बसणे, बोलणे, चालणे, खाणे, पिणे, हालचाल, नैसर्गिक क्रिया, गर्भातून बाहेर येताना लागणारी शक्ती, अशा अनेक क्रिया शक्तीनेच घडतात. एखाद्या अवयवातील शक्ती गेल्यावरती तो अवयव निकामी होतो. त्याला आपण पॅरालिसिस, कोमा असे म्हणतो, किंवा प्राणशक्ती, चैतन्य शक्ती निघून गेल्यास शव म्हणतो. म्हणजेच संपूर्ण शरीर हे एका अज्ञात शक्तीवर चालू आहे. जी अनेक ब्रह्मांड प्रसवते आहे त्यासाठी क्रयशक्ती, इच्छाशक्ती, ज्ञानशक्ती हवी. इच्छाशक्ती म्हणजे एखादी इच्छा, विचार, संकल्प, लहर, तरंग उठणे. क्रयशक्ती म्हणजे कर्मजन्य कर्म, काहीतरी करणे, रजोगुण. ज्ञानशक्ती म्हणजे आकलन, जाणीव, उकल. इच्छा झाली, संकल्प उठला, त्यासाठी काम, कर्म आले आणि ते कसे करावे याचे ज्ञान झाले. मग सृजन झाले. एकोहम बहुस्याम प्रजायेय असे स्फुरण झाले. हीच महाशक्ती सर्व चराचर व्यापक आहे. अशा महाशक्ती श्री विष्णूंना वंदन करूया.
176 महाद्युती अंतर्बाह्य अत्यंत कांतिमान तेजपुंज जपाकुसुम संकाशम काश्यपेयम महाद्युतीम तमो अरिम सर्व पापघ्नं प्रणतोस्मी दिवाकरम. नवग्रह स्तोत्र 1. जास्वंदीच्या फुलाप्रमाणे लाल तेजपुंज संपन्न तमो अरी, जसा अंधाराचा नाश करणारा, सर्व पाप हरण करणारा महर्षी कश्यपुत्र सूर्यदेवाला मी प्रणाम करतो. सर्वस्यासि तु सर्गस्य गुप्त्यर्थं स महाद्युतिः मुखबाहुर्पज्जानां पृथक कर्माण्य कल्पयत. समस्त संसाराच्या सुरक्षा, व्यवस्था व समृद्धीसाठी महाद्युती महातेजस्वी परमात्म्याने आपल्याच देहापासून मुख, बाहू, उरू, पायापासून क्रमशः ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र वर्णांकरता पृथक पृथक कर्मे वाटून दिली. आश्रया जायते लोक निप्रभोपि महाद्युती. रैवत मन्वंतरात मनसंकल्पानेच महाद्युती श्री नारायण प्रकट झाले. ऋग्वेदातील हिरण्यगर्भाच्या सुक्ताने हिरण्यमय पुरुषाची स्थापना होते. हिरण्यमयस्य अंडस्य गर्भभूत प्रजापती, म्हणजे सृष्टीच्या प्रारंभी उत्पन्न झालेले सोन्याचे अंडे होय. हिरण्याने भरलेले ते चपुंज महाद्युती हिरण्यमय विज्ञानमय गर्भ, जे सृष्टीचे मूलतत्व असून ऋग्वेदात द्यावा पृथ्वी जल व जीवसृष्टी यांना जन्म देणारा सर्वश्रेष्ठ देव सूर्य त्याच्या कृपेने प्रकाशित होतो, असे श्री विष्णू महाद्युती आहेत. 177 अनिर्देश्य वपुः, ज्याच्या शरीराविषयी सांगणे केवळ अशक्य आहे असा. अ अधिक निर्देश अधिक वपु, ज्याचे प्रमाण नाही, अप्रमाण, अमाप. वपु म्हणजे निराकार, जो आकारात बद्ध बांधला जात नाही, अनिर्वचनीय रूप. अनिर्देश वपु श्रीमान सर्वाचार्य मनोगती बहुश्रुतो महामायो नियतात्मा ध्रुवो ध्रुवा. शिवसहस्र नाम 44. भगवंताचे वर्णन करताना श्रुती सुद्धा नेती नेती म्हणजे नैती नैती म्हणतात. असा तो वर्णनातीत, अगम्य, इंद्रियातीत आहे. <clears throat> चराचर ब्रह्मांड म्हणजे सुईच्या अग्रा एवढे भासते. घटा घटाचे रूप आगळे, तुझ सगुण म्हणू की निर्गुण रे, सगुण निर्गुण एकू गोविंदुरे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. किती वर्णन करू, शब्द ज्ञान बुद्धी कुंठित होते. म्हणून का तू वैकुंठी आहेस? तुझं करता तूच करता आणि करविता, शरण तुला भगवंता मीरे. प्रसंगानुरूप भक्तरक्षण, दुष्ट संहारक म्हणून कधी मत्स्य, कुर्म, वराह, नृसिंह रूप, वामन, कधी चतुर्भुज, कधी विराट रूप धारण करतोस. कधी मायेचा आधार घेऊन प्रसवतो, तर कधी सर्व ब्रह्मांड तुझ्या सामावून योग निद्रा करतोस. पण तरी तू अलिप्त असतोस. तू योग योगेश्वर आहेस. संपूर्ण आयुष्य खर्ची घातले तरी तू अगम्य आहेस. अर्थात त्यामुळेच तुला शोधण्यात आनंद मिळतो. हीच भक्ती आहे का रे? अशा निर्देश श्री विष्णूला साष्टांग दंडवत. 178. समग्र वैभवशाली, धनवान, भाग्यशाली, कुबेर, लक्ष्मीवंत, अश्वत्थ वृक्ष, हळद, शिव एवढी नावं त्याची आहेत. श्री अधिक मान, श्री म्हणजे लक्ष्मी आणि मान म्हणजे मान्यवर, माननीय. ही श्री वैभव, धन, धान्य, समृद्धी, अक्षय सुख, शांती, ऐश्वर, आध्यात्मिक, मानस, भौतिक, दैविक आरोग्य अशा अनंत रूपात नांदत असते. लक्ष्मी ही लक्ष्मीपती बरोबर आनंदाने निवास करते. सुर असुरांनी श्री प्राप्तीकरता समुद्र मंथन केले. 14 रत्नांमधून लक्ष्मी जेव्हा प्रगट झाली तेव्हा सर्वांनाच ती प्राप्त व्हावी असे वाटले. पण लक्ष्मीने पाहिले कोणी ब्राह्मण, तपी, ऋषी, सूर, असुर यातील कोणीच तिला योग्य वाटले नाही. तिने श्री विष्णूंची पती म्हणून निवड केली व त्यांना आपली वरमाला घातली. कारण इथे आपला योग्य सन्मान होईल आणि हेच आपले स्थान आहे असे समजून श्रीमानाच्या चरणी बसली. एकदा काय झालं, श्रीमान आणि श्री यांच्यामध्ये वाद झाला की सर्वश्रेष्ठ कोण. लक्ष्मी म्हणाली, मीच तुमच्यापेक्षा सर्वांना अधिक प्रिय आहे. विष्णू म्हणाले, बघूया. तेवढ्यात पृथ्वीवर खालती प्रेतयात्रा चालली होती. लक्ष्मीने काही सोन्याची नाणी टाकली. लोकांनी प्रेत खाली टाकले आणि पटापट नाणी गोळा केली. लक्ष्मी म्हणाली, बघितले, मीच प्रिय आहे. विष्णू म्हणाले, हो, पण प्रेत नाही उठले, कारण चैतन्य नसेल तर लक्ष्मीचा काय उपयोग. म्हणून लक्ष्मीची श्रीमानासह पूजा करा असे श्री विष्णू श्रीमान आहेत. 179. अमेयात्मा, ज्याच्या बुद्धीचे मोजमाप केले जात नाही असा अफाट बुद्धिमान, तीक्ष्ण कुशाग्र बुद्धिमत्ता, महान आत्मा. अमेयात्मा हे नाम श्लोक 24 102 मध्ये विवरण केले होते.
आदिशक्ती ही अमेयात्मा परमा पावनाकृती अनेक कोटी ब्रह्मांड जननी दिव्य विग्रहा. ललिता सहस्रनाम <clears throat> 5:124. Adishakti आदिमाया अमेयात्मा ही परमपावन अनेक कोटी ब्रह्मांडांची जननी आहे. तिचा दिव्य विग्रह आहे. ही परमात्म्याची अभेद्य शक्ती आहे. विधुय तदमेयात्मा भगवान धर्मगुप्त विभू विशतो दशमास्यस्य तत्रैवांतर्दधे हरिः. भागवत 1:12-11. अशा प्रकारे या 10 महिन्यांच्या गर्भस्थ शिशूच्या समोरच <clears throat> धर्मरक्षक अमेयात्मा अमर्याद भगवान श्री कृष्ण अस्त्र तेजाला शांत करून तेथेच अंतर्धान पावले. सहदेवम तत्तनयम भगवान भूतभावना अभिषिंचद मेयात्मा मगधानाम पतिम प्रभु मोचयामास राजन्यान संवृद्धा मागधेनये. भागवत 10:72-78. सर्व शक्तिमान, ज्यांचे स्वरूप जाणणे कठीण, जे सर्व प्राण्यांचे जीवनदाते आहेत, त्या श्रीकृष्णाने जरासंधाच्या राज्यावर त्याचा मुलगा सहदेव याला मगधापती म्हणून अभिषेक केला आणि जरासंधाने ज्या राजांना कैद करून ठेवले होते त्यांची कारागृहातून सुटका केली. अशा प्रकारे जरासंधाच्या ताकदीपुढे हताश झालेल्या भीमाला कृष्णाने एका काडीचे 2 उभे तुकडे करून 2 विरुद्ध दिशेला फेकून त्याच्या मृत्यूचे रहस्य सांगितले व युधिष्ठिराचा राजसूय निष्कंटक पार पाडला अशी सोय केली. यावरून त्याचे मुत्सद्दी, धर्मज्ञ, नीतिपरायण, राजकारणी, समाजप्रिय असे गुण दिसून येतात. असे श्री विष्णू अमेयात्मा खरोखरच वंदनीय आहेत. <clears throat> 180. महाद्रिदृक. मंदर आणि गोवर्धन या महान पर्वतांना धारण करणारा. महद्रिदृक महामहान, आद्री म्हणजे पर्वत, डोंगर, धृक ध्रुव धारयती इति धारण करणारा, सांभाळणारा. भगवंताने गोवर्धन पर्वत आपल्या इवलुशा करांगुलीवरती 6 दिवस उचलून धरला. इंद्राचे गर्भहरण, डोंगराचे संवर्धन आणि गोकुळवासियांचे संरक्षण केले. या लीलेतून आपले कर्तव्य कर्म चुकता कामा नये हे इंद्राला त्याने दाखवून दिले व दिलेल्या वचनाचे पालन करून सर्व गुरुवासरे गोकुळवासियांना जुन्या चुकीच्या चालरीती मोडायला लावल्या. देवासुर समुद्र मंथनातून दोन्ही शत्रूंना एकत्र आणून कार्यपूर्तीसाठी मंदर डोंगर तोलून धरला.
स्वतः कासवाचे रूप घेतले तेव्हा समुद्र मंथन होऊ शकले. या कृतीतून यदा संवर्ते चायम कुर्वोंगानिव सर्वशः इंद्रियाणि इंद्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता, गीता 2.58 ही शिकवण भगवंत देतात. मन आणि इंद्रियांना विषय वासनांपासून दूर ठेवल्यास मंदर पर्वतासारखा चढण्यास कठीण वाटणारा आध्यात्मिक पर्वत भगवंत कासवाचे रूप धारण करून साधकाची आध्यात्मिक उन्नती करण्यास मदत करतात. गोवर्धन 7 दिवस करांगुलीवर धारण केला, म्हणजेच जलतत्व रोखून धरले आणि जलतत्वावरती विजय मिळवला. कारण 70% ब्रह्मांडात आणि पिंडात पाणी आहे, तर त्यामुळे एका तत्वावरती त्यांनी संयम केला. मनोनिग्रह योगाध्ययन केल्यास पर्वतांसारखा कठीण वाटणारा आध्यात्मिक चढही भगवत कृपेने साध्य करता येतो. हा संदेश महाद्रिधृक श्री विष्णू आपल्याला देत आहेत आणि भवसागरातून तरून जाण्यास मदत करत आहेत. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 32 आणि नाम 180 संपन्न झाली. हरिओम.